सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीनं प्रभाग क्रमांक 22 मध्ये आरोग्य सेविका आशा वर्कर महिलांच्या हस्ते झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पडला.
खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोलापूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 22 रामवाडी इथं आरोग्य सेविका रेखा गायकवाड, आशा वर्कर यशोदा कांबळे, सुंदर गायकवाड, आशा गायकवाड यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. यावेळी संयोजक तथा युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, समन्वयक सरफराज काझी, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, प्रदेश सचिव श्रीकांत वाडेकर, मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बिजापुरे, सोशल मीडिया प्रमुख सुनील सारंगी, सलीम पटेल, धीरज खंदारे, मनोहर चकोलेकर, सेवादल महिला अध्यक्षा रेखा बिनेकर, शिल्पा चांदणे, कमरुन्निसा बागवान, मुमताज तांबोळी, सलीमा शेख, हलीमा शेख, प्रियांका गुंडला, मुमताज शेख, धनश्री देशमाने, राजश्री लोखंडे, जायेदा नदाफ यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजनंदा डोंगरे, शीला डोंगरे, चंद्रकांत नाईक, दिनेश डोंगरे, दत्ता हरभरे, अजय जाधव, राहुल गायकवाड, गणेश गलांडे, आकाश नाईक, ओंकार पुला, रफिक शेख, कुंदन गलांडे, शैलेश जाधव, महबूब शेख, प्रमोद स्वामी आदींनी परिश्रम घेतले.